मला असं वाटतं आमचं पक्ष केडर बेस आहे, लीडर बेस नाही. आमचा पक्ष हा केडर बेस आहे. केडर आमचा एक एक शिवसैनिक एक एक इंच जागा लढत असतो. त्याच्यामुळे आमचा पक्ष हा केडर बेस आहे, लीडर बेस नाही. हेलिकॉप्टरमध्ये 55 सभा घेतल्या, मग तुमच्या सभा 55 सभा झाल्या तर तुमच्या 55च्या जागा आला का जरा एवढं जरा नीट माहिती घ्या. कित्येक सभा तुमच्या वानसोट्या ठरलेल्या आहेत. त्याच्यामुळे सभा घेतल्या म्हणजे सीट निवडून आलो असं त्याचा अर्थ नाही, किंवा फार मेहनत केली असं त्याचा अर्थ नाही. कित्येक सभा, आता मी संभाजीनगर पैठणला देवेंद्रजीची सभा झाली, काय झालं? रत्नपुरा देवेंद्रजीची सभा झाली, काय झालं? झालं काय? पडल्या ना जागा. अधिकृतरित्या बोलणीला आज सुरुवात करतोय आम्ही. टेंटेटिव्ह प्रारंभिक बोलणी तशी आमची झालेली आहे. वंचितही आमच्याशी बोललेला आहे. वंचित, काँग्रेस आणि आम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असे पक्षाची तशी पाहायला गेलं तर टेंटेटिव्ह एकत्रित बोलणी ऑलरेडी मागच्या काळात झालेली आहे. आणि आता निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर त्याच्या अंतिम कशा पद्धतीनं व्हावं त्याच्यासाठी आमचे पदाधिकारी आता या संदर्भात चर्चा करतायत. वाटतं ही चर्चा चालू आहे. चर्चा काही सगळ्यांना सांगून होत नसते, त्याच्यामुळे चर्चा आता जवळपास अंतिम स्वरूप चर्चेला प्राप्त झालेलं आहे आणि लवकरच या सगळ्या गोष्टी येणाऱ्या 1-2 दिवसातच मला असं वाटतं सगळ्या महाराष्ट्रासमोर समोर येतील. या निवडणुकीसंदर्भात शिवसेना, माननीय उद्धवजी ठाकरे आणि माननीय राजसाहेब ठाकरे एकत्रितरित्या याचं मला असं वाटतं लवकरच या संदर्भात सगळ्या बाबी आपल्या समोर येतील. निकाल बघायला गेलं तर आमचं सैन्य लढलं लढलं आणि जेवढं निकराची लढाई देता येईल तेवढी दिली, बऱ्यापैकी यश मिळवलं. ठीक आहे, काही साधनाची कमतरता होती तरी मला असं वाटतं सैन्य लढलं आणि बऱ्यापैकी त्यांनी यश प्राप्त केलं. समोर जे लोक होते प्रचंड प्रमाणात धनशक्ती होती, आसपास 10-10 हजार रुपये लोकांना वाटले गेले, सत्तेचा गैरवापर केला गेला. परवा तुम्ही बघितलं असेल धर्माबादला लोक कोंडून ठेवले होते, म्हणून त्याला पुरून उरणं एवढं साधनं आमच्याकडे नव्हते, परंतु मनुष्यबळ आमचं होतं, त्याच्या बळावर आम्ही बऱ्यापैकी यश. मला असं वाटतं या सगळ्या विषयाचा एक अंत ठरलेला आहे.
या काही नव्यानं गोष्टी होत आहेत अशातला काही भाग नाही. आधी कोणी करत होतं, आता भारतीय जनता पार्टी करते, शिंदे गट करतोय, परंतु याचा अंत ठरलेला आहे आणि तो ठरेल. लोक किती दिवस चार चार जणांचे जर लोकांनी पैसे घेतले तर लोक मतदान एका जणालाच करतात. याचा अर्थ तीन जणांशी ते खोटं बोलतात, बरोबर आहे. याचाच अर्थ तीन जणांचे पैसे वाया जातात. एखादा माणूस असाही आहे की जो पैसे न देता सुद्धा निवडून येतो, असे अनेक लोक आहेत. आणि त्याच्यामुळे एक दिवस सत्याचा येत असतो, आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा एवढंच मला वाटतं. मला असं वाटतं आमचं पक्ष केडर बेस आहे, लीडर बेस नाही. आमचा पक्ष हा केडर बेस आहे. केडर आमचा एक एक शिवसैनिक एक एक इंच जागा लढत असतो. त्याच्यामुळे आमचा पक्ष हा केडर बेस आहे, लीडर बेस नाही. हेलिकॉप्टरमध्ये 55 सभा घेतल्या, मग तुमच्या सभा 55 सभा झाल्या तर तुमच्या 55च्या जागा आला का जरा एवढं जरा नीट माहिती घ्या. कित्येक सभा तुमच्या वानचोट्या ठरलेल्या आहेत. त्याच्यामुळे सभा घेतल्या म्हणजे सीट निवडून आलो असं त्याचा अर्थ नाही, किंवा फार मेहनत केली असा त्याचा अर्थ नाही. कित्येक सभा, आता मी संभाजीनगर पैठणला देवेंद्रजीची सभा झाली, काय झालं? रत्नपुरा देवेंद्रजी सभा झाली, काय झालं? झालं काय? पडल्या ना जागा. त्याच्यामुळं सभा आणि निवडून येणं याचं गणित स्वतंत्र आहे. एकनाथ शिंदेना म्हणा राजकारण सोडून आता ते स्ट्राईक रेटवरच काम करत जा, क्रिकेट, बॅटिंग, बॉलिंग त्याच्यातच पडत जा. स्ट्राईक रेट वगैरे वगैरे, एक जागा लढायची आणि एक जागा लढ जिंकले 100% माझा strike rate. Bharatiya Janata Party, Shinde गट आणि अजितदादा यांचीच बऱ्याच ठिकाणी फाईट झाली, ते कबूल करायला काही हरकत नाही बऱ्याच ठिकाणी. आणि त्यांनीच एकमेकाची अडवली आणि एकमेकाची चिरवली, खूप ठिकाणी असं झालेलं आहे. माझ्याकडे असं काही माझ्या कानावर नाही, परंतु अशोकराव चव्हाणांनी काही लोक अशा पद्धतीनं नांदेडमध्ये उभं केल्याची माहिती माझ्याकडे आहे. महानगरपालिका निवडणूक या मोठ्या आहेत. नगरपालिका निवडणूक ह्या काही नगरपालिका 15,000 मतदारांच्या आहे, काही 25,000च्या आहे, काही 35,000च्या आहे, काही 40,000च्या आहे, काही 27,000च्या आहे. परंतु महानगरपालिकेचे एक एक प्रभागच 50,000, 60,000, 70,000, 80,000चे, 90,000चे. त्याच्यामुळं मला असं वाटतं मतदारांची संख्या प्रभागामध्ये महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. छोटी निवडणूक आणि मोठ्या निवडणुकीत फरक असतो आणि मला असं तो फरक महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला दिसेल. हिंदूंसाठी भारत देश आहे हे जरी सत्य असलं तरी बाकीच्या हिंदूंकडे सुद्धा भारताने लक्ष दिलं पाहिजे. जसं बांगलादेश, इथं एका हिंदू मुलाला उलट टांगून जाळून मारलं परवाच्या दिवशी. जर आपला हिंदू राष्ट्र आपण म्हणतो किंवा हिंदूंचा देश म्हणतो तर या हिंदू पंतप्रधानांनी मला असं वाटतं याच्यामध्ये इंटरफेअर केलं पाहिजे एक. आणि भारतीय जनता पार्टी संघाचा चष्मा आणि भारतीय जनता पार्टीचा चष्मा हे सरसंघचालक एवढा मोठा नाही आहे, सरसंघ चालकावर बोलणं मला योग्य वाटत नाही. परंतु संघ भारतीय जनता पार्टी सोडून कोणाचा प्रचार कधी केलेला तुम्ही बघितला का?
संघाच्या स्वयंसेवकांनी भारतीय जनता पार्टी सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला किंवा भारतीय जनता पार्टीचे अलायन्स याच्याशिवाय एखाद्याचा प्रचार केलेला स्वयंसेवक मला दाखवा. आणि खरं तर या वक्तव्याच्या माध्यमातून मला हेच म्हणणं आहे, मी सुद्धा संघाशी संबंधित राहिलेलो आहे, अजूनही आहे, याचा अभिमान आहे मला. परंतु आजची भारतीय जनता पार्टी पैसे देऊन मतं विकत घेणारी भारतीय जनता पार्टी ही संघाला मान्य आहे का? तर मला असं वाटतं संघाची विचारसरणी मान्य करत नाही. फक्त या विषयाचा सुद्धा विचार संघ परिवार होण्याची आवश्यकता आहे.
नितीन गडकरी.
नितीन गडकरी फक्त भाषण करतात, ऐकतं कोण? ऐकतं कोण हा एक प्रश्न आहे ना. नितीन गडकरींचं ऐकतं कोण? नितीन गडकरी मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी करतात, पण ऐकतं कोण हा पण प्रश्न आहे ना. बोलणं सोपं आहे, तुमच्याच लोकांना सांगा ना, तुमचे शिबिर होतात, तुमच्या कार्यकर्त्यांना जरा नीट सांगा ना एकदा. जाहीर भाषण करायची काय गरज आहे? एकदा तुमच्याच पक्षाच्या लोकांना सांगा, हे तुम्ही कोणाला सांगता? जी भारतीय जनता पार्टी आता भ्रष्टाचारानं लथपथ झालेली आहे, करप्शन शिवाय निवडणुका जिंकू शकत नाही, त्या भारतीय जनता पार्टीला तुम्ही सांगता. मग तर हे एक दिवस होणारच आहे. कारण हे माझं घर असताना माझ्या घरात येऊन दुसरे लोक घुसून राहायला लागले तर मला थोडस अस्वस्थ म्हणा, असुरक्षित वाटायला लागतं. तसं भारतीय जनता पार्टीच्या मूळ जे विचारसरणीवर काम करणारे लोक आता तर हे बोटावर मोजण्या इतके राहिलेले आहेत, परंतु यांना आता असुरक्षित वाटायला सुरुवात झालेली आहे. सुधीर भाऊंचा एक स्वभाव आहे, त्या पद्धतीने ते बोलतायत. आपण असं नाही म्हणू शकत की ते पार्टीच्या विरोधात बोलतात. मला नाही माहिती कोणता मोठा नेता जालन्याचा हे माहिती नाही, सिल्लोडमधून कोण प्रयत्न करतं हे मला माहिती नाही. ते तर आहेच, त्यांचे एकमेकाची आडवाणी एकमेकाची जिरवा आहे. जालन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे गोरंट्याल आणि शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर म्हणजे शिंदे गटाचे, हे एकमेकाविषयी काय काय बोलतात, किती चांगल्या शब्दात बोलतात तुम्हाला माहिती आहे.